नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललंय आपल्या भाऊ बहिणींचं? तर गावाला आल्यापासून काही व्हिडिओ टाकलाच नाही बरं का. तब्येत बरी नव्हती, जरा प्रवास करून जरा थोडंसं थकवा आला होता, थोडंसं कणकणी वाटत होती, ताप वाटत होता थोडासा, तर त्याच्यामुळे काही व्हिडिओ टाकायला जमलंच नाही. तर म्हटलं चला आता एक व्हिडिओ टाकावा. तर काय चाललंय काय नाही, बरे आहेत का? आता मी पण सध्या बरी आहे. तर म्हटलं चला एक व्हिडिओ टाकावा. आल्यापासून टाकलेच नाही, गावाला गेलते तेव्हा टाकले होते व्हिडिओ तेवढेच, तर त्याच्यावर नाही टाकला मग परत. तर आता भांडे वगैरे घासलेत बघा मस्तपैकी असे. इकडं मॅगी बनवली, इकडं दूध गरम केलं आहे. तर आणि बाहेर एवढा पाऊस चालू आहे ना, बापरे, 2-3 दिवसापासून रात्रंदिवस चालू आहे सारखा मुसळधार. आता सध्या पण चालूच आहे बाहेर पाऊस. काय करायचं, अजून किती दिवस आहे आता काय सांगता येत नाही. 2-3 दिवस सांगितलंय वाटतं, तरी अजून असेल 2-3 दिवस. तर भूक लागल्यावानी झाली, थोडीशी भूक लागली, तर मग मॅगी बनवली. तर चला तुम्हाला तर बघा मस्त अशी मॅगी बनवली, मॅगी खाते आता. आणि दूध गरम केलं इकडं. आणि इकडं बाहेर एवढा अंधार पडलाय ना बघा, 4:30 वाजलेत बरं का. एवढा पाऊस चालू आहे यार बाहेर. आल्यापासून काही व्हिडिओ टाकले नाही, काही नाही, बरंच वाटत नव्हतं, तर मग काही व्हिडिओ टाकायचं मन होत नाही, काही नाही. त्याच्यामुळे मग आज टाकला, टाकते, सॉरी टाकला नाही, टाकायचा आहे. तर आज जेवण काय बनवायचं आहे ते पण दाखवेन तुम्हाला संध्याकाळचं. तर आता गॅस बंद करते, झाली आता मॅगी. आता मॅगी थोडीशी खाते आणि थोडा आराम करते, आणि मग संध्याकाळची रेसिपी तुम्हाला तर नक्कीच दाखवणार आहे काय बनवायचं ते. तर चला थोडंसं खाऊन घेते आता मी मॅगी. चहा पाणी झाला का सगळ्यांचा? तर माझा पण चहा वगैरे झाला, थोडा आराम केला. आणि आता बनवलं आहे पिठलं भाकरी, साधं सोपं बनवलं आहे आपलं बघा. पिठलं बनवलं आहे आणि भाकरी बनवल्या आहे. तुम्हाला दाखवते, बनवलं आहे गरम गरम पिठलं आणि भाकरी मस्तपैकी. या जेवण करायला तुम्ही. आणि ही भाजी आणली आणि ही कोथिंबीर आणली. तर आता हे साफ करून घेते मी. आणि असं ठेवलं ना मग हे खराब होऊन जातं, त्याच्यामुळे मी आता हे साफ करून ठेवते आणि ही भाजी पण साफ करून ठेवते. तर चला आता झाले तयार, आता जेवण वगैरे करायचं आहे मस्तपैकी. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.